हाय, शॉपिंग करायला आलोय. माझी सगळी टीम पुढे गेली आहे. करूया चला. आणि ही आमची शॉपिंग आहे.
घरी नाही लावणार.
मॅडम, ते पिझ्झा म्हणजे हसनच ना?
इकडे बघ.
ही सगळी माणसं आता आपल्याला काय काय हवंय सिलेक्ट करायला लागलेली आहेत, वैयक्तिक आणि आमच्या वनविभागाच्या जमिनीसाठी
फुलझाड फॉरेस्ट डिपार्टमेंटचे फुलझाड.
बहुतेक असावं.
सुद्धा.
मॅडम, चिंच काय ती?
हा चिंच आहे.
काय वेगळी आहे का ही आपली रेग्युलर?
रेग्युलरच चिंच आहे. ती खूप मागणी आहे त्याला ना.
ती इलायची चिंच नाही?
नाही, ती नाही. ह्याला
सत्तर
सप्तरंगी. अं, त्याचे दात पडून जातात.
कशाचं?
सप्तरंगी.
सप्तरंगी.
हो, आणि ते लेडीजची जी औषधं असतात त्या सगळ्यावर ह्याचा वापर केला जातो त्या मुळीचा.
हां, कुठलं ते? हे पलीकडचं.
हो, सप्तरंगी. ते झाड.
अच्छा, दिवेल बीजा. अच्छा, हे बघा, हे सप्तरंग दाढदुखीसाठी सांगत होते आत्ता मॅडम त्या.
असं वाटायलंय.
बायका त्या बायकाच, कुठलंही शॉपिंग असू दे, चर्चा बघा.
त्याला काय करायचं सांगा, तुम्ही चिकन मटन काय खात असेल ना?
हम्म. हम्म.
नाही का?
हा?
ते त्याचे हाडं जी असतात ती त्याच्या मुळात घालायची.
घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
मग माशाचं खत मिळतं ते घालूया.
हो, माशाचं वगैरे. त्या झाडांना अं, लिंबू, कोकम ह्याला कसं असतं, कॅल्शियमची आवश्यकता असते.
त्याच्यामध्ये रुची येतात त्या होळी येते.
मग ती जी हाडं असतात ना ती त्याच्या जमिनीमध्ये घालायची, लवकर लागते.
उद्या पुस्तकं ताब्यात घेता येतील आता ऑफिस. ती बाणवली नाही लवकर लागत.
गेल्या वर्षी नेली ना ती लोक सांगायला लागले चांगलं आहे म्हणून.
नाही, देशी चार वर्षात येईल म्हणून सांगितलं. ते आता तेवढं लक्षात नाही माझ्या. खरं तर आठवा वर्ष चालू आहे.
आपलं ते कशासाठी काढूया सांगा. अं, सर्व बाजूला काढून ठेवतो मॅडम. आणि अं,
तुम्ही मला जाती सांगा, त्याप्रमाणे आमचे काका काढून
हा, चिंच घ्यायची.
हो, चिंच घ्यायची की.
देतील.
किती घ्यायची?
चिंच दोन घेऊया बास की. आधी आपल्या ऑलरेडी तिथं तीन चार जगलेले आहेत चिंचेचे.
आहे.
होय.
पाच लिहू?
आता बेलपत्र काय करायचं?
पाच लिहू काय?
नको, नागकेशर
दोन
बेल नको, बेल भरपूर आहे.
इतर जे आपले औषध आहेत ते जास्त घेऊ.
दोन आहे.
नागकेशर पाच घेऊया.
दुसरं हा
नागकेशर पाच काढूया. हां,
होय.
पण ते त्याला आजूबाजूला झाडं पाहिजेतच, नाही तर होत नाही.
पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आम्ही तूर पेरायची ठरले आमचं, कारण ह्याच्यामध्ये तूर पेरलं ना, हा मग ते चांगलं होणार म्हणे.
त्याला सोबत पाहिजेतच,
होय काय?
हो, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये तुरीची पे- लागवड करायची म्हणायची.
त्याच्या होत नाही.
हा हा मी ते कुठं तरी हे आय- वाचलंय मी म्हाळुंग म्हाळुंग म्हाळुंग.
काजूच्या बागेत मात्र मस्त आहे. महालक्ष्मी मंदिर देवीच्या हातात म्हाळुंगी म्हणून एक फळ आहे, तर त्याचा रोप पाहिजे.
तेच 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 सांगितलं.
आता ही कशी आपण निवडायची म्हणून ते आता पलीकडे आपण ठरवून घेऊया बाजूला असं हे
शेवटी इथं लावून घेणार असेल तर काय.
महाराष्ट्र शासन कोल्हापूर वनक्षेत्र परिसर यांच्या आधिपत्याखाली येणाऱ्या आजऱ्यापासून जवळ असणाऱ्या साळगाव रस्त्यावरील शासकीय नर्सरीमधून आम्ही काही दुर्मिळ वनौषधींची झाडे खरेदी केली. वनरक्षक म्हणून काम करणाऱ्या पूजा मोरे मॅडमकडून आम्हाला काही मौल्यवान अशा टिप्ससुद्धा मिळाल्या. नागकेशर, त्रिफळा, अमृता, कोकम, मिरी अशा विविध अशा तेहतीस झाडांची खरेदी आम्ही यावेळी केली आहे. आमची टीम आता सज्ज आहे.
बारावाडीपर्यंत म्हणजे कारवाडी
हा हा ए कसलं वाटतंय?
तुम्ही लावले पाहिजे, पण आठ
मस्त वाटतंय ना.
हो.
अनुभव आहे की आता घरात आपण झोपलो असतो. जरा उलट सत्कर्मी लागला.
आणि त्यांच्यावर
तेच की झाड मोठं झाल्यावर आपली नातवंड तिथं आल्यावर हा.